नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. बरेच शासनाच्या योजना आहेत, कर्ज प्रकरणासाठी योजना आहेत आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशी एक योजना पाहणार आहोत की ज्या योजनेतून तुम्ही व्यवसायासाठी कर्ज प्रकरण करू शकता बँकेमधून. तर ती योजना आहे इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ. जसं सर्वांना माहिती आहे की आपलं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, याच धर्तीवरती आपलं ही इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाची योजना जी आहे काय केलेलं आहे की सेमच योजना आहे, म्हणजे काही फरक नाही आहे. जसं आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाची वैयक्तिक व्याज परतावा योजना ही 15 लाखाची आहे, तसंच इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ जे आहे त्यांची योजना ही व्यवसायासाठी वैयक्तिक व्याज परतावा योजना जी आहे ही 10 लाखाची आहे. म्हणजे तुम्ही 10 लाखापर्यंत बँकेतून कर्ज प्रकरण करू शकता आणि त्याला महामंडळ हे जास्तीत जास्त 12% व्याजदराने तुम्हाला व्याज परतावा करतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण ही योजना पाहणार आहोत. ही योजना कशी आहे, कोण या योजनेसाठी पात्र ठरू शकतं, संपूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला पूर्ण योजना समजेल. तर लक्षात घ्या की सर्वांना बँकेतून कर्ज प्रकरण करायचं आहे, व्यवसायासाठी कर्ज प्रकरण करायचं आहे आणि बरेच जणांना अडचण येते की मग आमच्यासाठी कुठली योजना आहे, मग आमच्या समाजासाठी कुठली योजना आहे, असं बरेच प्रश्न आपल्याला येतात. मग त्याच्यामध्ये जे ओबीसी बांधव आहेत, जे ओबीसी कॅटेगरीमध्ये येतात, जे ओबीसी आपले बांधव आहेत त्यांच्यासाठी ही ओबीसी महामंडळ जे आहे म्हणजे इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ याची जी वैयक्तिक व्याज परतावा योजना आहे ती कशी आहे समजून घ्या. याच्यामध्ये समजा तुम्ही बँकेतून एक 10 लाखापर्यंत कर्ज घेतलं, ही 10 लाखापर्यंतची योजना आहे, 10 लाखापर्यंत बँकेतून कर्ज घेतलं, त्याला महामंडळ हे साधारण 5 वर्षापर्यंत तुम्हाला सरासरी 12% व्याजदराने व्याज परतावा करतं. आता याची प्रोसेस नक्की कशी आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या, सुरुवातीला तुम्हाला या महामंडळाचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. ही संपूर्णपणे आता ऑनलाईन महामंडळ झालेलं आहे, म्हणजे संपूर्ण जे कामकाज आहे या महामंडळाचं हे पूर्णपणे ऑनलाईनच आहे. जसं आपलं अण्णासाहेब पाटील महामंडळाचं जसं ऑनलाईन प्रोसेस सगळी आहे, तसंच याची सुद्धा महामंडळाचं रजिस्ट्रेशन पासून ते व्याज परतावा मिळेपर्यंत सर्व प्रोसेस ही ऑनलाईनच आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे की जे ओबीसी बांधव आहेत त्यांच्यासाठी जी योजना आहे, तर सुरुवातीला तुम्हाला ह्या महामंडळाचं ओबीसी महामंडळाचं काय करावं लागतं की ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. मग थोडक्यात काय तुम्हाला LOI letter काढावं लागतं. सुरुवातीला तुम्ही महामंडळाच्या पोर्टलला जाऊन तुम्ही LOI लेटरची प्रोसेस करू शकता. तर आता ही LOI letter काढण्यासाठी म्हणजे महामंडळाचं ऑनलाईन प्रोसेस करण्यासाठी कागदपत्र काय लागतात नक्की, त्याच्यामध्ये तुमचे KYC document असतील. मग KYC डॉक्युमेंट्समध्ये तुमचे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, शाळा सोडल्यास दाखला असेल, इतर KYC document असतील. त्याच्यानंतर तहसील ऑफिसचं तुम्हाला जातीचा दाखला असेल, डोमिसाईल असेल, तहसील रहिवासी दाखला असेल, त्यानंतर तुम्हाला 10वी बोर्ड सर्टिफिकेट असेल, तुमचा जन्माचा दाखला असेल एक्स्ट्रा जर तुमच्याकडे असेल तर, म्हणजे जे तुमचे कागदपत्र आहेत हे सगळे कागदपत्र तुम्हाला काय करावं लागतात की कलेक्ट करावं लागतात आणि ह्या कागदपत्रावर तुम्हाला काय करावं लागतं की महामंडळाचं रजिस्ट्रेशन करावं लागतं. मग याच्याबरोबर बँक पासबुक असेल, चेक असेल, काही तुम्हाला बँक निवडावी लागते आधी. ज्यावेळेला तुम्ही महामंडळाचं रजिस्ट्रेशन करता त्यावेळेला तुम्ही कुठल्या बँकेतून कर्ज प्रकरण करणार आहात हे तुम्हाला महामंडळाला सांगावं लागतं. मग याच्यामध्ये त्याला बऱ्याच जणांना प्रश्न येतो की मग कुठल्या कुठल्या बँका चालतील? जसं आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाला सगळ्या बँका चालतात, सहकारी, कोऑपरेटिव्ह, नॅशनल, राष्ट्रीय बँका, तसंच OBC महामंडळामध्ये सुद्धा सर्व बँका चालतात. मग सहकारी, कोऑपरेटिव्ह बँक, खाजगी बँक असू दे किंवा नॅशनलाइज बँक असू दे, राष्ट्रीयकृत बँक असू दे, सर्व प्रकारच्या बँका OBC महामंडळ योजनेतून तुम्ही कर्ज प्रकरण करू शकता कुठल्याही बँकेतून. हे एक चांगली गोष्ट लक्षात घ्या, कारण का बऱ्यापैकी कसं होतं की जर सहकारी कोऑपरेटिव्ह बँकेतून कर्ज प्रकरण जर झालं नाही तर तुम्हाला नॅशनल बँकेतून घ्यावं लागतं. तर ह्या महामंडळासाठी सर्व बँका चालतात. तर सुरुवातीला तुम्हाला काय करावं लागतं की महामंडळाचं व्यवस्थित रजिस्ट्रेशन करावं लागतं, जे काही डॉक्युमेंट्स लागतात ते व्यवस्थित रजिस्ट्रेशन करायचं तुम्हाला. मग तुम्हाला LO letter मिळेल महामंडळाकडून. LO letter मिळाल्यानंतर पुढची प्रोसेस बँकेची आहे. मग तुम्ही ज्या बँकेतून तुम्हाला कर्ज प्रकरण करायचं आहे 10 लाखापर्यंत, 1 लाखापासून म्हणजे 10 लाखापर्यंत तुम्ही जास्तीत जास्त करू शकता, तर त्या बँकेमध्ये सगळे डॉक्युमेंट फाईल सबमिट करायची आणि बँकेकडून रिसर्व व्यवसायासाठी कर्ज मंजूर करून घ्यायचं. मग जे काय बँकेचे काय डॉक्युमेंट लागतात, जे काय मग प्रोजेक्ट रिपोर्ट असेल, तुमचे KYC documents असतील, 7/12 खाते उधार असेल किंवा जामीनदार असतील, किंवा तारण देऊन कर्ज घेणार तुम्ही, विना तारण कर्ज घेणार आहे, किंवा सिबिल स्कोर तुमचा चेक केला जाईल, इन्कम सोर्स तुमचा बघितला जाईल, तुमचा व्यवसाय बघितला जाईल. हे सर्व बँक ज्यावेळेला तपासते आणि तपासून व्हेरिफिकेशन करून तुम्हाला बँक काय करते, कर्ज इश्यू करते. त्यानंतर कर्ज घेतल्यानंतर तुम्हाला काय करावं लागतं की बँकेचं जे मंजुरीपत्र आहे किंवा बँकेचे कागदपत्र किंवा मंजुरीपत्र जे असतंय ते तुम्हाला महामंडळामध्ये ऑनलाईन चेक करून सबमिट करावं लागतं. मग तुमचं प्रकरण काय होतं की महामंडळात सबमिट होतं, अप्रूव्ह होतं. म्हणजे महामंडळाला समजतं की तुम्ही बँकेतून कर्ज घेतलंय, लक्षात घ्या. त्याच्यानंतर ज्यावेळेला तुमचा बँकेत व्याज हप्ता कट होईल, जे काय तुम्हाला व्याज हप्ता बांधून दिला असेल बँकेने, तर व्याज हप्ता वेळच्या वेळ बँकेत तुम्हाला भरावा लागतो. त्याचं स्टेटमेंट काढायचं असतं आणि नंतर महामंडळाला दाखवायचं की तुम्ही व्याज हप्ता भरलेला आहे. मग महामंडळ काय करतं, ते व्याज हप्ता भरला चेक करतं आणि त्यातलं व्याज जे आहे तुमच्या खात्यात जो तोच चेक देऊन दिलेला असतो डॉक्युमेंट अपलोड करताना, त्या जो अकाउंट नंबर दिला असतो त्या खात्यावर तुम्हाला महामंडळ काय करतं, व्याज जमा करतं. लक्षात घ्या, एवढी जबरदस्त आणि चांगली योजना आहे. जसं आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना सेम तशीच योजना आहे, फक्त महामंडळाची आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाची 15 लाखापर्यंतची वैयक्तिक आणि ही OBC महामंडळाची 10 लाखापर्यंत आहे. त्याच्यामुळे जे OBC बांधव आपले हा व्हिडिओ बघतायत तर त्यांनी ह्या महामंडळाचा लाभ घ्या. प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी समाज कल्याण भवन आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक ह्या महामंडळाचे ऑफिसेस आहेत, तुम्ही तिथे जाऊन भेट घेऊन त्यांची माहिती घेऊ शकता, पोर्टलला भेट देऊ शकता महामंडळाच्या, OBC महामंडळाच्या. आणि जे सांगली जिल्ह्यातले जे काय OBC बांधव हा व्हिडिओ बघत असतील तर माझं स्वतंत्र ऑफिस जे कामकाजाचं ऑफिस आहे माझं, म्हणजे आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचं कामकाज असेल, माहिती मार्गदर्शन असेल किंवा OBC महामंडळाचं कामकाज असेल, हे आपल्या ऑफिसमध्ये आपण ऑनलाईन कामकाज सगळं आपल्या पलूस ऑफिसला केलं जातं. पलूसला माझं ऑफिस आहे स्वतंत्र. त्याचे ॲड्रेसचं जो पत्ता आहे तो मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो ॲड्रेस तुम्ही बघू शकता. ज्यांना OBC बांधवांना आपल्या ऑफिसला यायचं तुम्ही ऑफिसला येऊ शकता, इथे तुम्हाला माहिती मार्गदर्शन आणि ऑनलाईन प्रोसेस तुमची करून घेतली जाईल. आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांचे अधिकृत ऑफिस आहेत, तिथे जाऊन कार्यालय आहे, तिथे जाऊन तुम्ही भेट घेऊ शकता. पण जास्तीत जास्त OBC बांधवांनी सुद्धा या महामंडळाचा लाभ घेतला पाहिजे आणि व्यवसायासाठी कर्ज प्रकरण केलं पाहिजे.
व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण नेहमी आणत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.